राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार माणिकराव कोकाटे यांना विजयी घोषित करताच बाहेर कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झाला. गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी वरुण राजाही उत्साहात विरजण घालू शकला नाही. मोठ्या उत्साहात नवनिर्वाचित आमदार कोकाटे यांची विजयी मिरवणूक काढण्यात आली. या संपूर्ण प्रक्रियेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माणिकराव कोकाटे यांना सत्त्याण्णव हजार अकरा मते मिळाली. शिवसेनेचे राजाभाऊ वाजे यांना चौऱ्याण्णव हजार नऊशे एकोणचाळीस इतकी मते, तर बसपाचे राजू मोरे यांना सातशे एकसष्ट, मनोहर दोडके यांना दोनशे पंच्याऐंशी मते, वंचित बहुजन आघाडीचे विक्रम कातकाडे यांना दोन हजार आठशे शहाऐंशी, प्रहार जनशक्तीचे शरद शिंदे यांना तीनशे एकवीस, किरण सारुगते यांना दोनशे अठ्ठावन्न, विलास खैरनार यांना दोनशे अडतीस, तर रामचंद्र जगताप यांना दोनशे सत्तावीस मते पडली. विजयाची घोषणा होताच कार्यकर्त्यांनी कोकाटे यांची भव्य अशी मिरवणूक काढली.
काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, मित्र पक्षाचे सर्व पदाधिकारी कृपया मंचावर यावे. सन्माननीय बाळासाहेब तालुका अध्यक्ष करावं. या तालुक्याचे अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय बाळासाहेब वाघ, कृपया आपण आपल्या ठिकाणी विचार व्यक्त करावे. साहेब, वेळेची मर्यादा राखून यानंतर जिल्हा अध्यक्ष सन्माननीय कोंडाजी राव अर्थात कोंडाजी मामा आव्हाड.
आपल्या सगळ्यांना मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आपल्या सगळ्यांचं आपण ज्या गेल्या पंधरा वीस दिवसापासून आपण सर्व तरुण कार्यकर्त्यांनी इतकी मेहनत घेऊन ही विजयश्री खेचून आणली, त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद, मनापासून आपला आभार या ठिकाणी व्यक्त करतो. बांधवांनो, निवडणूक सुरू झाली तशी तशी या निवडणुकीची रंगत या ठिकाणी वाढत गेली. आरोप प्रत्यारोप या ठिकाणी झाले. अनेकांनी खरं तर पाच वर्षाचा हिशोब या ठिकाणी सादर करायला हवा होता. पाच वर्ष संपून गेले तरी स्वतःचा हिशोब त्यांनी या ठिकाणी सादर केला नाही. त्यांचा, त्यांचा हिशोब या तालुक्यातील तमाम आपण सर्व मतदारांनी या ठिकाणी घेतला. बांधवांनो, शेवटच्या त्यांच्या सभेमध्ये ज्यांनी कुणी आमच्यावर आरोप केले त्या सगळ्यांचा बदला आपण इत्थंभूत या ठिकाणी घेतला. पाच वर्षामध्ये भ्रष्टाचाराचा आरोप अनेक वेळा केले, पण एकही भ्रष्टाचाराची चौकशी कधी केली गेली नाही. पण बांधवांनो, तुमच्या साक्षीने सांगतो, यांचा भ्रष्टाचार आता आपण काढल्याशिवाय राहणार नाही.
एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
विजय मिरवणुकीच्या समारोपाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार माणिकराव कोकाटे आणि उपस्थित सर्व व्यासपीठ आणि सर्व माझ्या बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो, गेले पंधरा दिवस आपण रात्रंदिवस कष्ट केलं आणि त्या कष्टाचं फळ या ठिकाणी आपल्याला मिळाले. आपल्याला माहिती मित्रांनो की काही मंडळी फार हवेत होती, त्यांना असं वाटत होतं या सिन्नर तालुक्याला आता आमच्याशिवाय वाली नाहीये, हा सिन्नर तालुका आमच्या मुठीत आहे, हा त्यांचा भ्रम होता आणि परमेश्वरानं त्यांचा भ्रम या ठिकाणी त्यांची गर्वाचं घर खाली केलं. या ठिकाणी आज त्यांना त्यांची जागा दाखवली. मित्रांनो, या ठिकाणी मी एवढं सांगेल की आता खऱ्या अर्थाने या तालुक्याच्या विकासाची गंगा खऱ्या अर्थाने या ठिकाणी सुरू होणार आहे. मित्रांनो, मी फारसा वेळ घेत नाही, आपण सर्व ओल्ले चिम झालेले, परंतु ही विजयश्री खेचून आणण्यामध्ये आपल्या सर्वांचा सिंहाचा वाटा आहे. त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो.
आज गेल्या पाच वर्षांपासून जो प्रत्येक कार्यकर्त्याने कष्ट घेतलेले आहे, जे स्वप्न बघितले आहे ते आज पूर्ण झालेले आहे. आणि माजी आमदार माणिकराव शिवाजीराव कोकाटेच्या जागी आज आमदार माणिकराव शिवाजीराव हा फक्त आणि फक्त या तरुण सगळे जे सहकारी आहे, जे सगळे ज्येष्ठ मार्गदर्शक आहे यांच्यामुळे झालेला आहे. मित्रांनो, मी सकाळी काउंटिंगला आतमध्ये होते, ज्यावेळेस विरोधक आत आले ते आम्हाला म्हटले, तुमची तुम्ही तर सगळे पोरं टोरं आलेले म्हणे, सगळे ज्येष्ठ नेते होते. आम्ही त्यांना म्हटलं, आम्हीच पोरं टोराने आखी निवडणूक हातात घेतलेली आहे आणि याचा निकाल तुम्हाला आणि नक्कीच दाखवणार आहे. तुमचे मानू तितके उपकार कमीच आहे. मी आपले सगळ्यांचे जास्त वेळ घेणार नाही. निश्चितपणे गेल्या पंधरा दिवसांपासूनच नाही तर काही काही कार्यकर्त्यांनी दोन दोन चार चार महिन्यापासून या निवडणुकीसाठी प्रयत्न केलेले आहे, कष्ट घेतलेले आहे. आता ही निवडणूक आपली आहे, पुढचे पाच वर्ष हे फक्त आणि फक्त आपले आहे. आपल्याला जनतेसाठी काम करायचं आहे, जनतेच्या हितासाठी काम करायचं आहे आणि अशा दृष्टिकोनातून आपल्याला पुढे जायचंय. मी आपल्या सगळ्यांना विनंती करते, येत्या काळात आपण विकासात्मक दृष्टिकोन ठेवायचा आहे. आणि आज मला जो सगळ्यात मोठा आज जो मला सगळ्यात मोठा आनंद होत आहे तो म्हणजे एकच आहे की आज या सिन्नर तालुक्यातला जातीवाद पूर्णपणे मिटलेला आहे.
आज इथे उपस्थित असलेले आणि आज ज्यांनी मतदान केले ते प्रत्येक जातीच्या माणसाने कोकाटे साहेबांना मतदान केलेलं आहे आणि आज सुद्धा इथे प्रत्येक जातीचा माणूस उपस्थित आहे. म्हणजे आज खऱ्या अर्थाने आपला तालुका पुढे गेलेला आहे, विकासात्मक दृष्टी ठेवून पुढे गेलेला आहे. आणि त्याचबरोबर मी भुजबळ साहेब असतील, आव्हाड साहेब असतील, मुंडे साहेब असतील, मी या सगळ्यांचे सुद्धा मनापासून आभार मानते. सगळ्यांनी भरपूर कष्ट घेतलेले आहे आणि आज आपल्या विजयाच्या शिल्पकारामध्ये त्यांचा सुद्धा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. मी जास्त वेळ घेणार नाही. मी सगळ्या तरुणांना विनंती करते, उशीर भरपूर झालेला आहे, पाऊस चालू आहे, कृपया आपण सगळ्यांनी सावकाश इथून निघायचं आहे, सुखरूप घरी पोहोचायचं आहे. दोन दिवस आराम करा, त्यानंतर आपण परत जोरात तयारीला लागायचं आहे. परत एकदा मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते.